सोळाव्या शतकात एक तारा चमकला, मा जिजाऊच्या पोटी शिव जन्मला. घडविले स्वराज जेने सुखावली प्रजा, परश्री माते समान असा होता माझा राजा. थेंब थेंब रक्ताची आठवण येते राज तुमची, कधीच विसरणार नाही राज. हरी तुम्हा नमन करण्याला. रायगडी मंदिरी वसे माझा राया, तुम्हासी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा शिवछत्रपती.